नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची आपली रेसिपी एकदम खास आहे. काळ्या मसाल्याचे कालवण बनवलं म्हणजे काय, आपल्याला असं वाटतं गावी गेल्यानंतरच आपल्याला काळ्या मसाल्याच्या भाज्या खायला भेटतील, कारण आपल्या इथे शहरी भागामध्ये कांदे कसे भाजायचे, काळा मसाला कसा करायचा, चूल तर नसते, असे खूप साऱ्या समस्या असतात. त्यामुळे आज मी तुमच्यासाठी एक खास अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. खास मसाल्यासोबत तुम्ही काळ्या मसाल्याचं कालवण एकदम गावकडच्या पद्धतीने बनवू शकता. त्यासाठी या ठिकाणी मी अर्धा किलो चिकन छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक बारीक कापलेला कांदा, एक बारीक कापलेला टमाटा, सोबतच एक चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला चिकनला छान असं लावून घ्यायचं आहे आणि आपण या ठिकाणी चिकन थोडंसं उकडून घेणार आहोत. चिकन अशा पद्धतीने उकडल्यामुळं त्याचा जो वाशाट वास असतो तो येत नाही. जर तुम्हाला डायरेक्ट मसाल्यामध्ये कच्चं चिकन वापरायचं असेल तर तुम्ही हळद मीठ लावून ते सुद्धा वापरू शकता, पण अशा पद्धतीने बनवलं तर त्याचा वास हा येत नाही. तर छान असं चिकनला एकजीव करून घ्यायचं मसाल्यांसोबत, वरती ग्लासभर पाणी घालायचं आणि आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. गॅसवरती 3 कांदे छोटे अशा पद्धतीने फोडून भाजून घेतले. एक खोबऱ्याचा तुकडा, मूठभर कोथिंबीर, 10-15 लसणाच्या पाकळ्या व 1 इंच आलं घेतलेलं आहे. आता हे आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आणि मिक्सरला एकदम बारीकसर असा आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. तर बघू शकता मसाला आपला वाटून तयार झाला. सोबतच ह्या साईडला आपलं चिकनसुद्धा अर्ध्यापेक्षा जास्त शिजून तयार झालेलं आहे. आता फोडणीची तयारी करून घेऊया. आता या ठिकाणी मी कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त हे करू शकता. आता त्याच्यामध्ये वाटलेला हा संपूर्ण मसाला घालून घ्यायचा आहे. तर बघा मसाला हा संपूर्ण घातलेला आहे. आता 1 चमचा लाल तिखट व 1 चमचा धनेपूड एवढेच मसाले मी ह्यामध्ये घालणार आहे, कारण आपण एकदम स्पेशल असा या ठिकाणी मसाला वापरणार आहोत. तो आहे माऊली यांचा स्पेशल काळा मसाला. हा मसाला डंकावरती कुटून एकदम नैसर्गिकरित्या बनवला जातो, कुठलेही आर्टिफिशियल रंग त्यामध्ये नाहीत. तर बघू शकता ह्या मसाल्याचा रंग अगदी सुरेख असा आहे. ह्याने भाजी आपली एकदम चवदार होते. तर हा मसाला जर तुम्हाला घ्यायचा असेल तर त्यांचा नंबर मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर 1 चमचाभर हा मसाला मी घातलेला आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे.
तर बघू शकता एकच चमचा मसाल्यामध्ये आपल्या भाजीला किती छान असा हा रंग आलेला आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्या. मसाल्याचा रंग बघू शकता, भाजायच्या अगोदरच किती काळा हा रंग आलेला आहे. तर हे एकदम नैसर्गिकरित्या बनवलेले मसाले तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता आणि अशा पद्धतीने गावाकडे बनवतो तशा भाज्या तुम्ही सुद्धा एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवू शकता. मसाला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर शिजवून घेतलेले चिकन घालायचे आहे आणि पुन्हा एकदा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. चिकन आपण संपूर्ण शिजवले नव्हते, मसाल्यात थोडं शिजवायचं म्हणजे चिकनला सुद्धा छान असे मसाल्याबरोबर एकजीव होऊन चव खूप छान लागते. 5 ते 7 मिनटं मंद गॅसवरती आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकता तरी किती छान आलेली आहे आणि आपलं काळ्या मसाल्यातलं चिकनचं कालवण पण बनवून तयार झालेलं आहे. आहे की नाही अगदी सोपी पद्धत. आणि जर कालवण म्हणाल तर एकदम गावाकडच्या पद्धतीने जसं बनवलं जातं त्याच पद्धतीची चव ह्या कालवणाला आलेली आहे. आणि रंग बघू शकता किती छान हा काळ्या कालवणाचा रंग आलेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व इथून पुढे तुम्हाला आणखी कुठले व्हिडिओ पाहायला आवडतील तेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते सुद्धा मला कमेंट करा. व्हिडिओ खूप मेहनतीने बनवले जातात, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट नक्की करा. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने काळ्या मसाला ऑर्डर करून हे काळ्या मसाल्याचं कालवण एकदा घरी बनवून पहा आणि रेसिपी कशी होते मला कमेंट करून नक्की कळवा.